तुटून पडलेल्या जिवंत खुल्या विजेच्या तारामुळे शॉक लागून गरीब शेतकऱ्याचा बैलाचा मृत्यू. तुटून पडलेल्या जिवंत खुल्या विजेच्या ताराचा शॉक लागल्याने एक गरीब शेतकऱ्याच्या बैलाचा मृत्यू झाल्याची घटना दत्तापूर शेत शिवारात घडली आहे. संजय शामराव ठाकरे असे या गरीब शेतकऱ्यांचे नाव असून गेल्या 10 दिवसाआधी शेतीच्या कामासाठी संजय ठाकरे यांनी बैल विकत घेतला होता. त्या बैलाचा तुटून पडलेला खुल्या जिवंत विजेच्या ताराचा शॉक लागून मृत्यू झाला आहे. शेतात बैल घेऊन जात असताना बैल हा चरत होता, तेव्हा तुटून पडलेल्या विजेच्या जिवंत तारामुळे शॉक लागून बैलाचा मृत्यू झाला. संजय ठाकरे यांच्या एका बैलाचा मृत्यू 15 दिवसाआधी लंपी आजाराने झाला होता व आता 10 दिवसाआधी घेतलेल्या बैलाचा सुद्धा दुर्दैवाने मृत्यू झाला आहे. घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी वीज वितरण महामंडळाचे कर्मचारी दाखल झाले आहे. Vidharbha Today News साठी प्रतिनिधी संतोष वाघमारे, Dhamangaon रेल्वे.